या व्हिडिओत आपण महापुरुषांचे सुंदर विचार पाहणार आहोत आणि त्या विचाराचे पालन करावे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार. 1. धर्म हा व्यक्तिगत असतो, पण राज्यसत्ता ही सर्व लोकांसाठी असते. 2. शत्रू कितीही बलाढ्य असला तरी त्याचा पराभव केला जाऊ शकतो. 3. स्त्रियांवर कधीही अन्याय होऊ देता कामा नये, त्यांचा सन्मान राखावा. 4. न्याय व कर्तव्य हीच माझी खरी शक्ती आहे. 5. दुसऱ्याच्या धर्माचा तिरस्कार करू नका, सर्व धर्म समान आहेत. 6. संकट आली तरी धैर्य आणि योजना सोडू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार. 1. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हेच खरे शस्त्र आहे. 2. स्वतंत्र विचारसरणी ठेवा. अंधश्रद्धा व जातपात दूर करा. 3. समानता सर्वात महत्त्वाची आहे, प्रत्येक व्यक्ती समान आहे. 4. संविधान हेच आपले बळ आहे. 5. सर्व लोकांना समान वागणूक मिळायला हवी. महात्मा फुले यांचे विचार. 1. शिक्षण सर्वांना मिळाले पाहिजे, शिक्षण हा प्रत्येकाचा हक्क आहे. 2. स्त्रियांचे सक्षमीकरण आवश्यक आहे. 3. स्त्रियांना शिक्षण, सन्मान आणि अधिकार मिळाले पाहिजे. 4. जातीभेद नष्ट झाला पाहिजे, माणूस हाच खरा धर्म आहे. 5. श्रमिक वर्गाचा सन्मान व्हावा, शेतकरी कामगार हाच देशाचा आधार आहे. 6. अंधश्रद्धा आणि कर्मकांड टाळा, ज्ञान आणि सत्य यावर विश्वास ठेवा. 7. समाजात बंधुता आणि समता असली पाहिजे.